हॅलो, राम राम मंडळी. आपण कोण?
भजनवाले.
भजनवाले.
भजन
मला पण फार मोठा भजनाचा नाद आहे. भजेवाले, भजनवाले म्हणा, भजनवाले.
भजनवाले.
मला पण फार मोठा भजनाचा नाद आहे. पण म्हणतात ना, उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी, ही पोटाच्या खाळक्यासाठी काहीतरी केलीच पाहिजे. भरतर राजाला पण द्वारपाळ, जोडीवाल्याचा अजून पत्ता नाही. मी तर तुझ्यावर हजर झालोय. हा
ए,
राम राम मंडळी.
राम राम मंडळ.
आपण कोण? भजनवाले. ठीक आहे, मला पण भजनाचा नाद आहे. उत्तम शेती, कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यापार, पोटाचे खळग भरण्यासाठी काहीतरी करावं लागतंय. जोडीदार लय हुशार आहे माझ्यापेक्षा. जोडीदार पुढे गेलाय तर चमत्कार केल्याशिवाय नमस्कार करणार नाही. ठीक आहे, बघू पारा बरोबर आहे.
वाजवा.
जोडीवाल्या, अरे असला सलाड कुठला आणलास?
हा होय.
हा,
अरे ह्यो माझ्या घरचा जलोट आहे, माझ्या घरचा आहे.
तुझ्या घरचा सलाड आहे व्हय?
अरे तू तू कुठं आणला जलोट?
बर, अरे माझ्या बी घरचा आहे, कंपनीचा.
तुझ्या होय.
हो बर,
बरं, असू दे, असू दे. हा, कुठल्या?
आपल्याला भरतराजाच्या दोरफाळ या नावानं ओळखलं जातं.
बरोबर आहे तुझं,
आता महाराजांची वेळ येण्याची झालेली आहे.
बरोबर आहे की
आता जास्त काय रात्र कमी आणि सोंग जास्त नको. तर तू एक मला आता कारण सांग, जरा शॉर्टकट घेऊया बरं का मंडळी.
नाही नाही तरी पण हा हा
तू लेट येण्याचं कारण काय मला सांग फक्त.
अरे कोण लेट आलं?
तू लेट आलास मंडळी सांगेल की.
अरे मी कसं काय लेट आलो? अरे मी आठ वाजता ड्युटीवर हजर झालोय.
मग आठ वाजता झालंस काय झालं?
मग मग अगोदर कोण आलं?
मी नऊ वाजता आलो. अरे मी आलो.
अरे कसं काय आलास? मी अगोदर आलो.
कस काय?
आठ अगोदर का नऊ अगोदर?
अरे जास्त कुठलं मला सांग ना.
बरोबर आहे तुझं. मीच लेट आलो नो का?
अरे नऊ जास्त का आठ जास्त?
नवच असणार की.
नऊ जास्त बरोबर आहे ना?
बरोबर आहे. हा लेट होय.
मग लेट का आलास? हा सांगितलं पाहिजे.
लेट येण्याचं कारण सांगितलंच पाहिजे का? सांगितलं पाहिजे.
सांग ना.
अरे काय सांगू जुडीवाल्या तुला?
भजी सांग, वडापाव सांग, एक चहा सांग, साखर आहे मला.
तुला अजिबात तसलं काय नाही.
मग काय सांगू मग तुझ्या इथं हाटी बोंबाल की काय बोंबलायचं ते?
अरे लेट येण्याचं कारण ड्युटीवर निघालो असताना कारभारी काय म्हणले माहितीये का?
हा सांग. ड्युटीवर निघाले असताना कारभारी तुझी?
हो माझी माझी कारभारी.
हा म्हणले असं म्हणले असं कारभारी म्हणले असं.
हो, चहा प्यायल्याशिवाय ड्युटीवर जायचं नाही.
हा अरे बापरे, चहा प्यायल्याशिवाय प्रेम दिसतंय तुम्हाला
अरे प्रेम म्हणजे भरपूर प्रेम.
तर असणार. आता तुझं लव्ह मॅरेज झालंय म्हणजे.
हो, चहा प्यायल्याशिवाय ड्युटीवर जायचं नाही म्हणलं ठीक आहे, तोंड गोड केलं पाहिजे, बरोबर ना?
हो बरोबर आहे, बरोबर. जायचं नाही, तोंड गोड केलं पाहिजे. बरोबर आहे अगदी.
मग मंडळीला म्हणलं चहा वगैरे ठेवू.
हा
चहा ठेवला, चहा प्याला आणि ड्युटीवर निघालो.
पेलास, ड्युटीवर निघालास.
ड्युटीवर निघालेलो असताना आळवामध्ये रस्त्यात वाघ आला.
हा रस्त्यात वाघ आला.
हो, बिबट्या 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 वाघ आला.
बिबटी आला का? आला असेल, आला असेल.
फार घाबरलो, अतिशय घाबरलो, भरपूर घाबरलो, भरपूर घाबरलो.
घाबरलास? अरे घाबरला वाघ आहे तो, बरोबर आहे ना?
हो भरपूर घाबरलो.
घाबरला असेल.
मला जसं वाघानं बघितलं
तुला वाघानं जसं बघितलं
अशी काय वाघाने डरकाळी टाकली,
दरबारी टाकली टाकली असेल.
अतिशय घाबरलो.
अतिशय घाबरलास.
तशी वाघानं दुसरी डरकाळी टाकली.
टाकली
बाजूला एक झाड होत,
बाजूला तुझ्या.
माझ्या बाजूला एक झाड होत, त्या झाडावर चढलो.
बर असेल असेल बर चढला असेल.
त्या झाडावर चढलो.
हा
मी वाघाकडे बघतोय, वाघ माझ्याकडे बघतोय, मी वाघाकडे बघतोय. मग वाघ
ओळखीचा दिसतोय का काय वाघ म्हणला असेल.
महाराज आमच्यावर लक्ष असू दे.
हा वाघ म्हणला असेल ओळखीचा दिसतोय का काय बघावं.
हो, वाघ माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय, वाघ माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय.
हा म्हटला असेल म्हणला असेल.
वाघानं जशी तिसरी डरकाळी टाकली
टाकली तशी.
तशी माझी पॅन्टेच लघवी चालू झाली.
अरे बाप, घाबरल्यामुळं
फार घाबरलो, अतिशय घाबरलो.
झाले असेल झाले असेल. अतिशय घाबरला असेल.
परत वाघानं चौथी डरकाळी टाकली.
टाकली.
परत काय झालं माहित आहे का?
परत काय झालं?
होती तेवढी सगळीच चालू झाली.
ते माय खालतोय तसा तू हालत असेल.
हो, भरपूर घाबरलो.
हा घाबरलास
अरे पण मी पण फार हुशार.
तर आता तू हुशार आहेस म्हणल्यानंतर.
अरे माझ्या पण कमरेला चाकू होता, चाकू.
अरे बापरे, म्हणजे हातावर बाळगूनच तू असतोस.
हो, वाघ पण वाघ पण पार बनील.
असणार की असणार की हुशार आहेस. वाघ पण बनेल निघाला तुझ्यापेक्षा.
लघवी चालू असताना त्या लघवीला धरून वाघ निम्यापर्यंत वर आले.
हा वरती आलं का?
आला असेल, आला असेल.
निम्म्यापर्यंत वाघ आला, निम्म्यापर्यंत.
मंडळी आला असेल का हो? आला असेल, आला असेल. तुम्ही म्हणताय तर खरं सांगा.
जुडीवाल्या,
बोला.
मी पण फार हुशार आहे, फार.
फार तर असणार की असणार हुशार असणार.
कमराला चाकू होता.
कमरेला चाकू होता.
वाघ निम्म्यापर्यंत आलेला असताना चाकू काढला आणि लघवीचा अर्ध्यात कापून टाकला.
हा, चाकू काढला, लघवीच कापली सोय कापली असेल.
हो, तसं वाघ काय झालं माहित आहे का?
वाघ खाली पडला असेल.
बादशिरी खाली पडलं,
आल्या का? पडला असेल, पडला असेल.
पेहलं पेहलं आणि पळून गेलं.
गेला, पळून गेला असेल. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता काय झालं जोडीवाले माहित आहे का?
आता काय झालं?
झाडावर चढलोय, खाली उतरा येईना, काय करायचं?
झाडावर चढला. हा, काय करायचं?
खाली उतरलो, पळत गेलो, शिडी आणली, हात झाडाला लावली.
शाबास रे, शाबास रे पप्प्या. झाला असेल का असं?
झालं.
झाला असेल कलियुग आहे त्याच्या मनात झालं पण असेल काय?
आता असं सांगते मला एवढं.